बरं केलं कमला पाठवून दिलं पोरीले, नाही तर फालतू उलीच्यासाठी पोरीचं घर वाया जाते. म्या नाही पाठवलं व, मी तर नाहीच म्हणत तिले, नको जाऊ म्हणून. तिच्या सासूचा फोन आलता, तिच्या सासून बोलावलं तिले, ये म्हणे पोरीसाठी तरी ये म्हणे, पोरगी गाडी लढून राहिली म्हणे, ते त्रिशा लढून राहिली म्हणे, र- सकाळपासून खाऊन येणार राहिली आणि काही नाही ना, आई आईच करून राहिली म्हणे, तर म्हणून गेली ते, नाही तर मी नाहीच म्हणू. बरंच आहे मग. हा पोरग जाते तानानं आणि माय करते फोन ये म्हणून, आणि मग काय ले तरी जाऊ दिलं मनीषाले, कडक होती. हो मी मी इथेच म्हणली मनीषाले, हा म्हटलं जवळ तानानं चालला जाते रागानं, आणि मग सासू फोन करते म्हटलं, हा तर त्याच्यापेक्षा पोराला समजावाव ना म्हटलं जरासा, तर ताण नको करत जाऊ असं तसं, आणि तुला बोलावते म्हटलं आणि तू चालली जातं, मग सवय आले जवळ आले तर सवय लागते तशीच.
नाही बाई कमला, अद्दल घडवाले पाहिजे त्या जवळ जराशी, जरासा ताण पडू दे त्या जवळ आले जरासा. सहा महिने तू मनीषाला नाही पाठवली ना, सहा महिन्यात त्या जवळ सुधरते.
पण नाही सुधरत, नाही सुधरत. एका माणसाची सवय तशी राहिली ना, स्वभाव आहे त्याचा. हा कमला तुझ्या जवळचा स्वभाव आहे तसा, त्याला बातच कोणती गोष्ट रुतून जाते, तो नाही सुधरणार. तू ते मनीषाले तू सहा वर्षही नाही धाडशील ना तरी तो नाही सुधरणार तो. मग काय एवढुशासाठी पोरीचं घर बरबाद करत, घर खराब करत का पोरीचं? तर किती चांगले आहे तिच्या घरचे सासू सासरे, चांगले नाही काय? नाही तर कोण्या कोण्या घरी तर नवराही त्रास देते आणि सासू सासरे बी त्रास देते, मग काय करशील तू? हो ते आहे म्हणा, तसंही आहे, तिले तिच्या घरी त्रास नाही आहे बिलकुल, सासून सासरेच आहे आणि एकटा जवळ आहे, भाऊ नाही बन नाही कोणी नाही, एक ननद आहे तर ते तिच्या घरची आहे, येते कधी कधी जाते. मग पाय बरं किती चांगलं आहे, किती चांगलं आहे. आणि जवळ चांगलं बी वागवते, काय मारठोक करते, दारू पिते, कामाला नाही जात, पैसा नाही आणत घरामध्ये, खावा पिवाले नाही आणत, कपडा लत्ता नाही घेत, काय कमी करते तिले सांग, काय कमी करते? नाही ते स्वतः सांगते तसं बोलत चालत नाही तिले, बिलकुल बोलत नाही, तिच्या सासूही नाही सासरी नाही ना जवळही नाही, बोलत नाही बिलकुल. माझी पोरगीच बोलायला एक करत नाही ना, सारे कामं व्यवस्थित करते बरोबर, मग कसे बोलतील? कपडा लत्ता खावा पिवाले सगळं बरोबर आहे तिले, तसं काही नाही. आणि मा जवायला व्यसन नाही आहे बा, व्यसन कोणतंच नाही आहे त्याले. अजून काय पाहिजे मग कमला तुले? आणि म्हणतो पोरीले पाठवत नाही, पोरीले पाठवत नाही, त्या जवायला गैरसमज झाला, गैरसमज दूर झाला का झालं सगळं चांगलं. एवढ्यासाठी काय घर बरबाद करतो, घर तोडतो? जाऊ दे, जाते तर गेली तर जाऊ दे, म्हणजे नको ये म्हणून का काय म्हणून राय म्हणा, काही नाही होत म्हणा. हा मायच्या हाती राहते पोरीचं घर बसवणं आणि पोरीचं घर तोडणं, मायच्या हाती राहते. तू तिला तिचा लाड करशील, ये बाई ये बाई बाई येईन जाईन, लाड नको करू तिचा, राहू दे. तिच्या सासरीच बरी आहे पोरगी, सासरीच बरी राहते.
आणि खूप त्रास राहिला पोरीले तो तवाही लाड नाही करावं का पोरीचा? हो shantabai, तुले पोरगी नाही म्हणून म्हणतो पोरीचा लाड नाही करावं, सुनीचा कसा लाड करतो?
हा तर खूप त्रास असला जीवा पार तवा काही करा लागते, पण इथं त्रास नाही ना तिले म्हणून म्हणतो. मासुनीचा लाड म्हणजे कायचा लाड करतो मी? काम धंदे सारेच करते, मग काय आता काय तिच्या मागं चाबूक घेऊनच लागू का रोज रोज लाड करते म्हणतो?
नाही बरोबर आहे हो shantabai, हे गोष्ट पटली मला तुझी वाली. पोरीचा जास्त लाड नाही करावं, घर बरबाद होते पोरीचं, घर तुटते. मी महारश्मीचा लाड नाही करत जास्त, जाय म्हणतो त्या मग सासरी पाठवूनच देतो तिले, नाही तर लाड केली ना तर माझी पोरगी माघारी येऊन पडन. पण ती आपल्याला तर काही नाही, आपली पोरगी आपल्या घरी जन्मापासून तर तेवीस चोवीस वर्षापर्यंत आपण अं, आपल्या घरीच राहिली तर आपल्याला काही भारी नाही. पण तिचं घर होय, पोरी बारीचं सासरच घर होय, तिचं घर नाही तुटलं पाहिजे. आता कसं समजलं तुला? कमलाले कशी म्हणत होती अ, पाठवू नको हो पोरीले, पाठवू नको मनीषाले. हो बरोबर आहे, समजलं मला आता. कमला गेली ना मनीषा, जाऊ दे. हो तिला म्हणू नको ये का काही म्हणू, राय म्हणा, चांगली राय म्हणा, चांगला आता जाऊ, खराब नाही आहे खूप.
हम्म उठली ना लागली रडाले. जेवतं का मग? पाणी पितं? पाय बर झालं मी फोन केली, बोलावून दिली, येतो म्हटलं तिनं, नाही तर बस पडली असती पोरगी बिमार, करा लागलं असतं भरती. हा करा लागलं असतं भरती. याच्या सनकीपणानं लेकरावर लेकरावर अं, संकट आलं असतं. अर्जुन काय करून राहिला रे?
काही नाही आई, बसलो होतो तिकडे. तर तू स्वयंपाक तर केला नाही तर काय करू मग आता? काही खात नाही मी आता. बसलो आहो, बसलो होतो तिकडे. काहून काय झालं?
स्वयंपाक कशी करू? पाय आता झोपली होती ना मांडीवर, पाय उठली ना लागली रडाले. तिले म्हणतो जेवतं काय, पाणी पितं काय? आई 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 आई. आता पाय आता
राहिली नाही ना कधीच आईच्या बगर, म्हणून होय आदत पडत नाही तेव्हा राहीन मस्त आपल्या संग.
काय लय आदत पडायची वाट पाहतो तू आता. येते मनीषा आता केली, बरं झालं मी फोन केली तिले, नाही तर फोन नाही केली असती तुझ्यासारखी मी बी अकडून राहिली असती. आता पोरीले भरती करायची टाइम आला असता, आता भरती करायला लागलं असतं तिले. आणि मग दवा गोळी बी असं माईले अवसरलेलं लेकरू दवा औषध न ठीक नाही होत. जोपर्यंत माय समोर दिसत नाही तोपर्यंत ठीक नाही होत. ताप जात नाही, ताप काढला म्हणजे काय समजते तुले? हा असाच पुस्तकं वाचून पोलीस बनला आणि बाकी अं, दुनियादारी समजते तुला? अनुभव आहे तुले कोणत्या गोष्टीचा संसाराचा?
आई बोलावलं ना आता, तुला बोलावलं ना, येते ना, बस झालं. झाली बा, मी मान्य करतो, झाली माझी चुकी झाली. मी तर तर नाही येवाले पाहिजे होतं तिथून, मनीषाला घेऊन येवाले पाहिजे होतं. मी मनीषाला टाकून दिलो, झाली माझी चुकी. आता आता झालं ना, झालं ना, येते ना आता मनीषा, जाऊ दे.
काय जाऊ दे, घे बात घे आता इले हे एक पर्यंत घे सांभाळ दे तिले काही काही खावाले काही. दूध आहे गरम कर आणि बिस्किट दे दे तिले. तो हाताने तरी खाईन, मा हाताने खाऊन नाही राहिली बिलकुल. नुरा आई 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 करून राहिली.
हा चल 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 त्रिशा, चल आता तुला दूध दूध बिस्किट देतो. हा चला चला खाऊ आपण, चला.
बापाच्या हातानं तरी खाल्लं पाहिजे बापा पोरीनं काही ना काही, नाही तर ताप काढन. आता रातच्या नाही झोपीतच घेऊन आला तो तिले, तर रातच्या ना काही खाल झोप जेवून झोपली का नाही झोपली का तशीच झोपली होती काय माहित बापा. आणि सकाळीपासून बी काही खाल्लं नाही, ताप बीप काढून फालतूची पोरगी.
त्रिशा
अमाय आली वाटते, आली एकटीच आली का कोणाला घेऊन आली तर काय माहित. हा ये ना, ये ये, घर उघडच तर आहे दरवाजा, ये.
त्रिशा.
अरे या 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 या, दिल्लीवरून कधी आले?
आता दोन चार दिवस झाले आलो तो, रक्षाबंधनला आलो ना. बाई राखी बांधते ना मला, मी दरवर्षी येत असतो रक्षाबंधन आली का रक्षाबंधनले ना आपल्या दिवाळीले रक्षाबंधनले आलो तर थांबलोच थांबलो, जवाई बी आले मग तर थांबलो मग, जवाई बी होते तर.
हो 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 असा हे रक्षाबंधनलेच गेले होते. पाणी आणतो पाय द्वारे, थांबा.
बाई चालत होतं नाही, पाय धुतले असते ना तरी चालत होतं. नको.
असं कसं चालत होतं? नाही चालत होतं. पहिल्यांदा आले तुम्ही आमच्या घरापर्यंत आणि पाय धुवायला पाणी नाही देऊ. घ्या पाय धुवून घ्या, घ्या पाय धुवून घ्या पटपट.
आई कुठे आहे त्रिशा?
हो हाय, अर्जुन आला तर त्यानं घेतलं. त्याला म्हटलं तुझ्या हातानं तरी खाईन तर चार म्हणलं जरासं बिस्किट, दूध बिस्किट. मग हातानं तर खाऊनच नाही राहिली, झोपली लढता लढता झोपली होती मांडीवर. हा ना मग उठली ना अजून लढायला लागली आई आई करून. तेवढ्यात अर्जुन आला तर त्याला म्हणली घे म्हणली. अर्जुन, ते अर्जुन, मनीषा आली, ये बाहेर ये.
त्रिशा, ए त्रिशा, आई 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 आई.
पाय मायचा आवाज ऐकल्याबरोबर कशी हसायला लागली. अर्जुन दे तिच्या जवळ दे तिले.
घे बुवा मनीषा, सांभाळ त्रिशाले आता. आई आई करून रडून राहिली.
त्रिशा ये.
मामाजी, मामी या या. पाय धु आई, पाय धुवायला पाणी दिली.
हो दिला ना.
या मामाजी या, बसा. मामी या या या.
बाई जावई बापू, आम्ही बसायला नाही आलो. तुम्ही असे कसे तानानं निघून आले म्हटलं, तेच विचारायला, जबाब द्या मागायला आणि तुमचा गैरसमज दूर करायला आलेलो आम्ही आहे.
अं बाई ते मग पाहिजा, मग मग बोलू ना आपण, सविस्तर बोलू ना ह्या विषयावर. मी चहा मांडतो, चहा गी पिऊन घ्या, नाश्ता गिस्ता बनवतो, बस आणि तोपर्यंत चांगल्या गप्पा मारा, त्या विषयावर बोलू ना मग.
बाई जवायांना एवढा मोठा गैरसमज झाला आणि तुम्ही म्हणता की नंतर बोलू त्या विषयावर, आताच बोलायचं आहे त्या विषयावर. हम्म?
बोलू ना मामी, बोलू ना, त्याच विषया विषयावर बोलू आपण. या तर खरी, बसा तर खरी तुम्ही. मामा या ना, बसा ना. हो ठीक आहे. नाही ना, चल बस.
मनीषा चहा पाणी झाला, जाय आता स्वयंपाक मांड बरं पटपट मामा मामीसाठी. हम्म
नाही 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 नाही, स्वयंपाक नको करा, आम्ही राहत नाही, आम्ही निघून जातो, आम्ही चाललो जातो, राहत नाही.
अरे बापा एवढ्या दुरून आले तुम्ही, आता कधी डबल येता नाही येत काय माहीत, तर स्वयंपाक करून जेवणही नाही जात तुम्ही. हा आता स्वयंपाक करतो आता, आज रातभर थांबा, उद्या सकाळीच जा जा. चालले का दिल्लीला? आहे ना अजून चार पाच दिवस इथं, तर मग राहिले भाषेच्या घरी तर काय फरक पडते एक रात्र.
बाई आम्ही फक्त जवयांचा गैरसमज दूर करायला आलो, आम्ही राहायला नाही आलो. आणि आमची उद्याची तिकीट आहे ना, तर उद्या जायचं आहे दिल्लीला म्हणून.
उद्याचीच आहे का तिकीट? उद्याच जायचं आहे?
हो उद्याची तिकीट आहे आणि उद्या जायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही एका दोन घंट्यासाठी आलो होतो बस. बाई बरं जावई बापू, तुमचं हे वागणं पटलं नाही.
काय पटलं नाही मामी? काय म्हणता तुम्ही? सगळे पाणी दिलं आणि मलेच नाही दिलं, तुम्हाला राग नाही येईन काय? अपमानित झाल्यासारखं नाही वाटन काय मला? तुम्हीच सांगा.
पण मी दिलं होतं ना पाणी आई, मी यांना पाणी दिलं होतं. हा हे फोनवर होते. हो ना जावई बापू, पाणी दिलं होतं ना मनीषाने, पाणी दिलं होतं. तुम्हाला काय वाटते किती खोटं बोलत आहे त्या? त्या खोटं नाही बोलत आहे, पाणी दिलं होतं त्यांनी. आणि मी ग्लास उचलून इकडे आणला होता, माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही मी म्हटलं होतं तुम्हाला हात धुवा या जेवायला, सर्वजण बसले आहे, माहिती आहे ना?
हो मामी माहित आहे मले, तुम्ही म्हटलं होतं मले माहित आहे.
तर बाई जावई बापू, माझ्या हातात तुम्हाला ग्लास नाही दिसला होता का?
दिसला होता.
बस तोच ग्लास, तोच ग्लास तुमच्यासाठी मनीषाने ठेवला होता टेबलवर आणि मला वाटलं की कोणी ठेवला, सांडून जाईल पाणी, म्हणून मी तो ग्लास उचलून स्वयंपाकघरात नेऊन ठेवला. असा गैरसमज झाला तुम्हाला.
बाई मग तुम्ही तोच गिलास धरून काऊन नाही देऊन दिला अर्जुनले, घ्या धुवा हात म्हणून, तर एवढा हात सनकलाच नसता.
बाई मला वाटलं की सर्वांनी हात धुतले तर त्यांनी पण हात धुतले असणार असं मला वाटलं, आणि हा गिलास शिल्लकचा कोणी ठेवला असणार असं मला वाटलं.
आणि जवळ बापूले वाटलं का मला पाणीच नाही दिलं, मनीषा पाणी देऊनच राहिली. जवळ बापूचा फोन आला, जवळ बापू बाहेर गेले.
आणि मग मी यांना दोन तीन आवाज दिले, घ्या पाणी घ्या पाणी, बोलत बोललेच नाही. मग मी इकडे येऊन गेले ग्लास ठेवून, म्हटलं हे घेऊन घेणार.
असं झालं मग नाही अर्जुन, मग याच्यात चुकी कोणाची आहे
सांगा बा जवळ बापू, चुकी कोणाची आहे, आमची मनीषाची का तुमची? हम्म माझी चुकी झाली मामा, माझी चुकी झाली मामाजी, माझी चुकी झाली. मलेच गैरसमज झाला, मलेच वाटलं का पाणी मलेच नाही दिलं काय, पण माझ्या फोनमध्ये मी गुं गुंफू होतो त्याच्यामुळे झाला.
बाई आणि अजून माझ्यामुळे झाला गैरसमज. मी जर तो ग्लास उचलला नसता तर तुम्ही तो ग्लास घेतला असता आणि हात धुतला असता. माझ्यामुळे झालं ना हे सगळं, म्हणून तर मी आले इथे.
जे काही होते मामी, हे पहा मामीजी, जे काही होते चांगल्यासाठीच होते. आता मी तिथून सण सण आलो नसतो तर तुम्ही माझ्या घरी आले नसते. मी आलो म्हणून तुम्ही माझ्या घरी आले. आता पाहुणचार करतो, आता मस्त जेवण खाऊन करूनच जा उद्या. तसं जाऊच नाही देत मी तुम्हाला आता.
पण बाई जवाई बापू उद्या तिकीट आहे ना आमची, त्यामुळे.
उद्याच कशी तुमची तिकीट आहे मामाजी? तुम्ही सांगितलं नाही आतापर्यंत की उद्या जावं लागते म्हणून. हा आता काय सांगायचं त्याच्यामध्ये, म्हणून मी काही सांगितलं नाही बुवा.
जवाई बापू झाला ना गैरसमज दूर झाला ना, आता काही शंका आहे का मनात? काही असं कपट वगैरे काय म्हणते ते ते आहे का मनात? खुललं ना मन पूर्ण?
नाही नाही मामीजी, काहीच शंका नाही मनात. गैरसमजच झाला होता तो, गैरसमजच झाला. माहीच गलती झाली, माहीच गलती झाली.
अर्जुन हे पाय, मामा मामी तुझे सासरे मामा मामीच्या समोर सांगतो मी, याच्या पुढं कधी असा तडतड करजो नको, सनक सनक होजो नको. हम्म काय बी झालं दिमाग शांत ठेवजो, दिमाग शांत ठेवजो. हम्म
बाई तुम्ही बरोबर बोलताय, दिमाग शांत ठेवावं लागते तेव्हा सगळं शांततेत पार पडते आणि काहीच वादविवाद होत नाही. चला आता बाई, चला आता आम्ही निघतो. मनीषा आनंदात राहा आता, हं? काही भेद मनात ठेवू नका, चांगलं राहा. आणि उद्या आम्ही जाणार आहोत दिल्लीला, तर फोन करत राहा आम्हाला. हो मामी ठीक आहे.
चला मग जवळ बापू, येता कधी कधी दिल्लीले मनीषाले घेऊन, सगळेले घेऊन, पुरा परिवार. हं? येता कधी कधी दिल्लीले? हो हो मामाजी, नक्की येऊ आम्ही, नक्की येऊ आम्ही एखाद दिवशी, एकाच वेळी नक्की येऊ.
बाई मनीषा, त्रिशा कुठे आहे?
हो कुठं आहे त्या?
तिला मी दूध आणि बिस्किट दिलं आणि पाणी पिलं तिने एक गिलास आणि झोपली.
पाय तिच्या हातानं कसं दूध बिस्किटही खाल्लं, पाणी पेली. हा आजपर्यंत तिच्यासाठीच होऊन राहिले होते ते.
मुन्नी मुन्नी थांब.
का झालं व गंगा आता कायले मा मांग मांग आली? मी घरी चालली ना.
हो तर त्या घरी नाही येत मी, त्या घरी नाही येत मी जेवाले.
चल ना जेवाले चला जायचं, चल स्वयंपाक करतो मस्त भाकरी न मिरचीचा ठेचा. चल.
नाही राहू दे, एवढी मेहनत नको करू, फक्त एक काम करतो का माया मुन्नी?
अमाय कोणतं हो? कोणाच्या चुगल्या लावायच्या आहे, कोणाला मारायचं आहे हो? कोणाची एखादी दोन सांगायची आहे हो?
ते चुगल्या आणि ते माराचं आणि एकाचे दोन लावायचे, ते सोड, ते नको, ते माव रेकॉर्ड मध्ये आहेच नाही ते. हो ते तू तू तूच करत जायते तुझ्या मतानं, मी काय सांगू तुला करायला, दुसरं काम आहे माया, करशील काय सांग?
करन मा, करा जोगतं असन तर करन बापा, नाही असन करा जोगतं तर नाही करन, सांग तू.
नाही बा मुन्नी सांग तू करशील काय? करा जोगतं असे नसे पण करशील काय एवढं सांग मला. करत असशील तर मी तुला सांगतो, नाही तर काही गरज नाही तुला सांगायची.
जा नको सांगू बापा, काही बी करायला लावशील तर का मी बी काही बी करू का मी? नको सांगू जा.
अ मुन्नी थांब ना, सांगतो ना.
सांग ना तर मग आताही सांगतो मा, लायकीचं असन तर मी काम करन, नाही तर मी करणार नाही. हो
हो ऐक तर कधी चालतं का जंगलात महासंघ?
अमाय जंगलात कायले हो? हा दोघीच जणी जंगलात एवढं मोठं कायले बापा? काही बी बोलतो तू तर गंगा.
आव मुन्नी काही गलत काम करायला नाही म्हणत तुला मी जंगलात चाल म्हणून, एवढी तोंडात हात नको टाकू.
मग कायच्यासाठी जंगलात जायचं का? तू मन नाही भरलं एवढे दिवस जंगलात राहिलो तर? हा तर तिथं तर मोठी भेट भेट होती, चला वापस चला वापस करत होती. आता जंगलात कायच्यासाठी? एवढं पाणी पाय बरं किती पडलं आज, पाणी किती पाणी आहे. आणि जाऊ ना पाणी आलं म्हणजे काय करशील एवढ्या पाण्याचं? आणि गवत वाढलं इचू काट्याचं, आता काय जाल गेलो ना, केली ना जंगल कॅम्पिंग, आता कायले आता कायले जंगलामध्ये? हा काड्या आणाले, काड्या तर ओल्या झाल्या जंगलामध्ये, आता काड्या आहे काय?
ऐकूनही घेत नाही गड्या, पहिलेच पटर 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 करते. तू आता ना पट्या ठेवलं पाहिजे मुन्नी, पट्या.
हा बोल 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 बापा बोल, ऐकतो. कायच्यासाठी जाऊ जंगलात?
अहो हरणाचं सिंग आणाले.
नाही बापा हड, तोच जाय ते हरणाचा शिंग आणाले.
अहो ऐक तर खरी, हुडहुड करून कोंबडी होय का मी हुडहुड करून राहिली मध्ये?
एक वेळा भेटलं तर का तुला दहा वेळा शिंग भेटन काय? त्यासाठी का पडला आहे काय? आणि पुरा जंगल हिंडशील का शिंगासाठी? काय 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 खातं का त्या शिंगाले? राहू दे बापा, मी नाही येत जंगला गिंगलामध्ये आता, मी नाही येत बापा.
अहो दुसरं सिंग नाही, थेच माया सिंग जे मला सापडलं होतं थेच आणाले म्हणतो.
ते शिंग आणाले? ते शिंग कुठं गाडून ठेवलं त्या? आणि म्हणत होती डायनानं चोरलं, खोटी बोलत होती, डायनावर आरोप देता.
काय बाई डायनानं चोरलं होतं ना ते, मी काय गाडून ठेवू का? सोनं होय का खजाना होय का तो मी गाडून ठेवू? डायनानं चोरलं होतं ते.
तर मग मग डायनानं चोरलं होतं तर तुले सांगलं का डायनानं तिथं आहे जा घेऊन ये म्हणून?
हो मी त्या दिवशी भेटायला गेली होती तिले पोलीस स्टेशन मध्ये, तेव्हा मी म्हणली होती तिले, तर म्हणे ते तिथंच आहे म्हणे, जिथं त्याचा अड्डा आहे ना तिथंच आहे, जिथं अड्ड्यावर राहत होते ना ते दोघं रघुन डायना, तिथंच आहे म्हणे ते सिंग म्हणे, अशी म्हणे ते.
आणि मग अड्डा कुठं आहे तर तुला माहित आहे काय?
हा मुले माहित आहे, तिनं पत्ता सांगितला, म्हणजे तिकडून आपण नदीच्या काठानं आलो का नाही तिकडे, तिकडेच आहे म्हणे. पाहत पाहत गेलं तर दिसते, जास्त दूर आहे नाही, जवळच आहे. तेव्हा तर ते आपल्याला भेवाडायला येत होते ना, बातच पळत होते.
मी नाही बापा, मी नाही येत, तू जाय शिंग आण, नाही नको आणू, मी नाही येत. फालतू जीव धोक्यात टाकून त्या शिंगासाठीच काही ना काही. मी नाही येत बापा, राहू दे.
जायता हो तुम्ही जायता. त्या कमलाले म्हणली तर ते बी म्हणे मी नाही येत, मी नाही येत. जायता तुम्ही, मला शिंग भेटलं म्हणून म्हणून तर नाही येत म्हणता.
हो तुझ्या मतानं जाऊ दे, जाऊतो तो, पण नाही येत आम्ही. मी नाही येत बापा, मी नाही येत. जाय तू एकटी ना तो शिंग त्या शिंगासाठी आमचा जीव धोक्यात टाकू काय?
अशा आहे बायका एकमेकीले जळते बापा. कसं नाही का तिले भेटलं तर चांगलं आहे बापा. अहं, मला शिंग भेटलं म्हणून साऱ्याचीच जैली असन. साऱ्याला वाटत मला भेटलं पाहिजे होतं, मला भेटलं पाहिजे होतं. आता गावातल्या तर कोणी बायका येणार नाही, कोणीच नाही येणार. मी आता रमेशच्या बाबालेच पटवतो आणि रमेशच्या बाबालेच घेऊन जातो तिथं. माणूस संग असला ना तर भेव बी नाही लागणार. रमेशच्या बाबा हा माय कुठं गेले गड्या? घरी जाऊन पाहिली तर घरी नाही. आणि पुष्पा म्हणते बाबा घरी आले होते, काय बातच वावरात गेले काय गड्या? रमेशचे बाबा काय आवाज देऊ गड्या, इथं राहिले असते तर दिसले असते. असन गावामध्ये फिरत बसले असन कोणासंग गोष्टी करत. घरी आले वावरातून का बस पंचायत सुरू होऊन जाते याची. हा आता पोळ्याची कड येऊन राहिली ना जवळ जवळ, हा त्याच्यासाठी होय आता यायचं मिटिंगा करणं.
ओय बाई चंदमा, इथं हाव मी, हो बसलो वरतो वरत पाय.
अमाय तिथं वरत कायले जाऊन बसले हो तुम्ही? खाली जागा कम पडली का तुम्हाला इथं वरत जाऊन बसले?
मी इथं काही आराम करायला आलो का? आरामानं बसायला आलो का मी इथं?
मग कायले गेले तर तुम्ही तिथं वरत काही काम?
हे टीन उखळ होती इथं, हवा आली तर टीन उखळ होती, तर छिद्र बी आहे तर इथं दोरी बांधून राहिलो टीनले. दोरी बांधून देतो म्हणतो तो उडणार नाही, नाही तर थोडं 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 करून पुरा टीन उडून जाईन इथून.
असं. आणि बैल नाही आणले का मग वावरातून?
बैल आणाले आता जाईन ना मी, आता जाईन ना घेऊन येईन बैल.
गाई येऊन गेले घरी ना तुम्ही बैल नाही आणले अजून?
गाईवाल्याला काय माहिती, बातच घेऊन येते घरी अंधार पडायच्या पहिले. पाणी आला चालला घरी घेऊन.
हम्म झालं असं बांधून तर या ना खाली, काम आहे थोडस.
बोल बोल तिथूनच बोल, काय काम आहे तर बोल.
नाही या ना खाली, खाली तर या मग सांगतो या.
हम्म, झालं बा, बोल काय काम आहे.
मी काय म्हणतो तुम्हाला, पाय जा जोऱ्यानं काही भडकून बोल जा नको मला. आता सांगतो, शांत ठेवा दिमाग, शांततेनं शांततेनं सगळं. हा हम्म, एकदम मला वचकावून नको धावा मा मांग.
नाही वचकन जाऊ बोल.
ते मी का म्हणतो जंगलात चालतं का मासंग?
हा मी हार झाली का माझी बायको ह्या वयामध्ये मग जंगलात चालतो का म्हणते. हड काहीतरी जा काम कर.
अहो रमेशचे बाबा येल नको आज जास्तीचे, तसं काही नाही, काहीतरी विचार करता तुमच्या मनात तर बस काही फालतू फालतूच विचार येते बाबा.
आता एक बायको माणसाला जंगलात चाल म्हणून तर मनात त्याचे विचार तर येईनच. हा तर काय काय कायच्यासाठी म्हणतो जंगलात चाल म्हणून? काय काम आहे तुले? हा आता तर जंगल कॅम्पिंग करून आले ना सारे बायका, अजून मनच नाही भरलं का तुझं?
ते हरणाचं सिंग आणाले.
का म्याड झाली का माझी भेन बायको? हा तुला काय वेळ लागलं का तुला गंगा? हरणाचं शिंग हरणाचं शिंग काय खाशील का त्याला, काय करशील त्याचं?
अहो तुम्हाला नाही माहीत, लय कामा पडते ते. हो मोठं कामा पडते ते. ते सिंग बारा सिंगाचं सिंग म्हणते ते, मोठं कामात पडते ते. इंटरनॅशनल लेवलवर म्हणते का नाही ते. हा, असं म्हणजे महागात खपते म्हणते.
आता तू इंटरनॅशनल लेवलवर जाशील काय? कुठं जाशील? कलेक्टर लिखायला जाशील का? कलेक्टर घेईन का त्यापासून?
नाही ना हो, ते मले नाही माहीत कसा, पण घरी असलेलं बरं. घरी अजून कोणत्या औषधी कामामध्ये बी पडते. आणि नाही तर मग मी शो मध्ये लावून देईन मस्त घराले. मस्त दिसते हो, साजरा आहे ते. तर चला ना घेऊन येऊ आपण दोघं जण जाऊन. हा चला ना.
तर तू तर म्हणत होती का ते डायनानं चोरलो, आता मग तुला कसं कुठून भेटन ते?
हो तर हाय म्हणते ना ते तिथं, तिच्या अड्ड्यावर हाय म्हणते ना, जाऊन घेऊन येऊ.
अर्धा दिसन का आपल्याला कुठं राहते आणि कुठं नाही?
हा मला माहीत आहे, आम्ही तिथं राहिलो कनी, जंगलात फिरलो कनी, तर मला माहीत आहे. ते तिकडेच म्हणते ना ते, जवळपासच आहे म्हणून तर रातच्या आम्हाला भेवाडायला येत होते ते दोघं जण. जवळपासच आहे, जास्त दूर नाही आहे. आपण ते पाणी गिनी आहे की नाही नद, तिकडे आसपास हिंडलो ना तर भेटून जाईल.
हम्म आज नाही मग, आता आज टाइम झाला, आता रातून जाईन, उद्या सकाळी सकाळी चाललो जाऊ. करून घेतो पटपट चहा नाश्ता पाणी आणि चहा घेऊन मी वावरात बैल बांधून देईन, तिकडून तिकडून चाललो तो मग चालतो. जास्त काही बोलले का मग जवई? हा कमलेश? नाही ना? नाही नाही भाऊजी, बिलकुल नाही, बिलकुल नैनानं म्हटलं का सगळ्यात पहिले नैनाच बोलली, मी चुपचापच होतो. नैनाच बोलली, नैनानं म्हटलं का जवाई बापू हे मध्ये तुमचं पटलं नाही, तर डायरेक्ट जवाई बापू म्हणायला लागले का माझी चुकीच झाली. समोर काही मग बोलायची आम्हाला संधीच नाही भेटली, समोर काही बोललोच नाही मग जास्त.
बाई जावाई बापू घाबरले आम्हाला. <laughs> आम्हाला घाबरले जावाई बापू. बातच लवकरच म्हणायला लागले की माझी चुकी झाली, माझी चुकी झाली. मग मी त्यांना सांगितलं की तुमचा अशानं असा गैरसमज झालाय आणि माझ्यामुळेच हे सगळं झालंय.
पाय मी म्हटलो ना जवायले घरी गेल्यावर त्याची चूक समजन, हे आपली पुढंच करत होती, नाही आता पोरीले पाठवतच नाही, नाही आता पोरीले पाठवतच नाही.
तर मग एवढं तन तन जावायची काय गरज होती जवायला? तर मग रागता येईनच ना. मग तिथं जाऊन चुकी समजली, पोरीनं तर दिला तेव्हा चूक समजली द्यायला द्यायची वाली, त्याची माय बोलली असेल ना.
नाही बा कमलेश, पोलीसच्या गैरसमजसाठी पोरीचं घर तोडणं बरोबर आहे काय? हं? पोरीले खूप त्रास नाही काही नाही, मग तिला घरीच ठेवणं बरोबर आहे काय कमलेश? तू तरी सांग. नाही नाही भाऊजी, मला तरी नाही पटलं हे, म्हणून तर मी बी गेलो संग. अरे भल्ला आगाव केला, काय सांगू भाऊजी, त्याच्या आईनं राहा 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 स्वयंपाक करतो, आता एवढे दुरून आले, राहा स्वयंपाक करतो, जवळ बापू बी राहा मामाजी स्वयंपाक पाहुणचार करतो, राहा मामाजी.
बाई पण आमची उद्याची तिकीट आहे ना, उद्या सकाळची तिकीट आहे ना, त्यामुळे आम्हाला यावं लागलं, नाही तर आम्ही रातभर राहत होतो. नाही का हो?
हो राहत होतो रातभर, एवढी जबरदस्ती करत होते तर राहत होतो, पण उद्याची तिकीट आहे तर काय करतो मग? आणि बाई जाता जो जाता जाऊन त्या आईने ना गडवावर पाणी आणलं आम्हाला पाय धुवाय, नाही नाही म्हटलं तरी धुवा ना धुवा ना पाय धुवा, पाय धुवायला पाणी दिलं.
नाही कमलेश, तशी माई इन करा साराले हाय, पहिले पहिले करे ते मनीषा संग, तिले वाटे का सासूपणा झाडा आता जराशी, तर पहिले करे, पण आता काही नाही, काहीच नाही बोलत आता मनीषाले.
मग अजून काय पाहिजे बाई? हा काय पाहिजे अजून? चांगली आहे मनीषा, सुखात आहे, मस्त आहे.
हो सुखात तर आहे म्हणा, जवळ आहे थोडासा तडतड, पण हाय सुखात आहे ते.
कमलेश, आपल्याला काय पाहिजे? पोरीचं सुख पाहिजे. हा, जवळ आपल्या संग तडतड करे तर चालेल, पोरगीले आपल्या पोरीला तर सुखी ठेवते. सनसन करते, मी जातो मी चाललो, असं न असं झालं माहीत असं झालं असं बोलते, पण असं फालतूचं बोलत नाही पण जवळ. हा, असं फालतूचं काही बोलत नाही जवळ. ते बी मला पटलं भाऊजी, फालतूचं काही बोलत नाही. आम्ही गेलो तर काही बोलले नाही, काही नाही, मस्त आगाव केला.
बाई चला मग मनीषाचं निपटलं. आणि अजय तुमचं काय, तुम्ही कधी येता मग दिल्लीला की राहता इकडेच? इकडेच राहण्याचा प्लॅन आहे का आता?
नाही येईन ना मामी, येईन ना. हे डॉली माहेरी गेली होती महिनाभरापासून म्हणून, नाही तर मी पहिलेच महिनाभर पहिलेच आलो असतो. आता आता तुम्ही जा उद्या, मी उद्या तिकीट काढतो. पंधरा वीस एक महिन्याची तिकीट काढतो मी, एक महिन्याच्या बादचीच तिकीट भेटते, तर मग एक महिन्याच्या बाद येतो मामी मी बी.
हो ठीक आहे चालेल.
जाय मग, नाही ना उद्या सकाळी जावं लागते आपल्याला. आता पॅकिंग कर, आता कपडे गिपडे इकडे तिकडे असं ते भरभर कर सगळं जाय.
बाई हो ते तर अगोदर करायला लागणार आहे मला, नाहीतर विसरली की विसरली इकडेच इकडेच राहणार मग. डोली चल मला मदत कर. चला मग मी करते.
मला माहीतच होतं मनीषा, तू येशीलच, तू मा बगर नाही राहू शकत, तू तू मा बगर नाही राहू शकत मनीषा, मला माहीतच होतो.
वा बाजूला.
अरे मनीषा असं कसं करते?
हो असंच करते मी. आणि मी तुमच्यासाठी नाही आली, मी मी माझ्या मुलीसाठी आली आहे.
मुलगी तर आपलीच होय, मुलीसाठी आली ना माझ्यासाठी आली, गोष्ट एकच होती. हा, गोष्ट तर एकच होते ना.
कशाला एकच होते? काही गोष्ट एकच होत नाही. हो आले तुम्ही तर मला घेऊन नाही येता आलं होतं की चल मनीषा तू पण मला माझा हात नाही पकडून घेऊन येता आलं तुम्हाला?
आता याच्या पुढे तुले बी घेऊन येत जाईन मी. ह्या गोदीत मै पोरगी, ह्या गोदीत मै बायको. हं?
बाजूला व्हा, बाजूला व्हा आणि काहीतरी बोलता म्हणजे नेहमी तुम्ही असंच कराल का? आता समोर पण तुम्ही असंच करणार आहे का? असंच करणार आहे का? हं? असंच करणार असाल ना तर माझ्या माहेरी बिलकुल यायचं नाही तुम्ही, आता सांगते मी.
अरे अरे मनीषा, लय राग आला का तुला? गैरसमज झाला ना, मामीनं समजावून सांगितलं ना मला गैरसमज झाला म्हणून, तर मी चुकी मान्य केलो ना, माईवाली चुकी, माई चुकी झाली, मी मान्य केलो ना. मग आता तू बी राग राग फेकून दे.
सरळ तोंडाने पण बोलता आलं असतं ना तुम्हाला की मनीषा सर्वांना पाणी दिलं मला कोण नाही दिलं असं, नाही तर पाणी दे मनीषा मागितलं असतं तर तुम्ही मागितलं का नाही? एवढं करायची, एवढं एवढं तमाशा करायची काय गरज होती? हं? पूर्ण गावभर काय म्हणत असेल गावचे लोक की बापा पोलीस आहे, जवाई पोलीस आहे आणि पूर्ण गावभर तमाशा करतो. काय काय इमेज राहते, काय इमेज राहते माझ्या बाबाची? एवढे सरपंच असून काय इमेज राहते माझ्या बाबाची गावामध्ये? आणि तुम्ही असं करता, तुम्हाला समजते का काही?
माझा रागच तसा आहे मनीषा, राग आला म्हणजे मी विचारच करत नाही पुढच्या मागच्या. जाऊ दे आता, माफ कर तू मले, झालं ते झालं. हं?
आता मी येतच नव्हती. आता जर तुम्ही त्रिशाला नाही आणलं असतं ना, त्रिशा माझ्याजवळ राहिली असती ना तर मी येतच नव्हती. त्रिशाला आणला ना तुम्ही आणि आईना फोन केला मला, त्रिशा रडत आहे, हा खाल्लं नाही काही सकाळपासून म्हणून मी आली. या यानंतर अगर तुम्ही असं केलं ना तर मी येईल आणि त्रिशाला घेऊन जाईल, राहणार नाही बिलकुल.
नाही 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 मनीषा, यानंतर मी असा करणच नाही, करणच नाही, मी करणच नाही. ठीक आहे.
तुम्ही विचार करा ना, तुमची बहीण येते किती मला काय काय बाई बोलते, तरी मी पण मी असं करते का की चालली मी जाते, मी घर सोडून जाते, मी माझ्या मुलीला घेऊन जाते, मी मी करते का असं? मी तरी राहतेच ना. तुम तुम्हाला काय होते मग राहायला? तुम्हाला काय एवढं चूल पडते की जातो मी जातो मी करून?
जाऊ दे ना मनीषा, आता जाऊ दे ना. ते माझी बहीण बी आहेच तशी. मी तुला बोलतो का तिच्यासाठी? तिलेच बोलतो ना, तिले बी बोलतो, तुले बी बोलतो. मग मी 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 काही भेदभाव करतो का?
नाही मग मी भेदभाव करते का? तुम्ही सांगा, मी भेदभाव करते? मी चालली जाते, तुम्ही जसे येऊन गेले तशी.
नाही मनीषा, तू समजदार आहे. तुझ्या जागेवर तू आहे, माझ्या जागेवर मी आहे. मी तुझ्यासारखा नाही होऊ शकत. ठीक आहे, आता विसरून जाय, सगळं विसरून जाय. त्याच्यानंतर नाही असं होणार, मी नाही असं करणार. ठीक आहे.
मनीषा.
हो या ना आई, या.
याले काय झालं आता? अर्जुनले काय झालं आता? ह्या काहून तिकडे पळाला? हो रे.
का काही नाही, काही नाही झालं, काही नाही झालं. अं, मी झोपतो आता, झोपतो.
हो झोप.